यामुळे काय होईल, माझे पुढील येणारे व्हिडिओ सर्वात आधी तुमच्यापर्यंत येतील. मॅश करते वेळी थोडंफार पाणी असायला हवं यामध्ये. नमस्कार मंडळी, मी स्नेहल माझ्या किचन मध्ये मनापासून स्वागत करते. हे गाजर आहे तर हे हलव्याचे गाजर नाहीयेत, हे सॅलडचे गाजर आहेत. तर यापासून बघूया आपण काय डिश बनते. तर आपल्या घरामध्ये काही गाजर शिल्लक राहिले होते, चला यापासून आपण काहीतरी बनवूया. झटपट recipe कडे वळायचं आहे. चला पॅन गरम करायला ठेवलेला आहे, त्यामध्ये आपण तूप टाकायचं आहे. यामध्ये जास्त तुपाची आवश्यकता नाही, फार कमी तूप टाकून हे आपण प्रोसेस करायचं आहे. चला तूप थोडंफार गरम झाले की आपण यामध्ये हे बदाम काजू पिस्ते आणि थोडेसे मनुके आहेत ते टाकायचे आहेत. जेव्हा पण आपण हे बदाम काजू पिस्ते तेलामध्ये किंवा तुपामध्ये टाकू, याआधी आपण थोडेफार पंधरा ते वीस मिनिट आपण भिजायला ठेवायचे. यामुळे काय होतं, जळत नाही किंवा करपत नाही. भिजवल्याच्या नंतर आपण बारीक बारीक असं कापून घ्यायचं आहे. यामुळे काय होतं, पदार्थ आपला दिसण्यासाठी छान होतो, दिसतो. तर मीडियम हीटवर हे प्रोसेस आपल्याला करायचं आहे, हाय हीटवर करू नये. यामुळे काय होतं, हा पदार्थ करपण्याची शक्यता असेल. चला आपण हे काढून घ्यायचं आहे. चला तर याच तुपामध्ये आपण हे गाजर टाकायचे आहेत. गाजर कापण्याआधी आपण छान धुवून घ्यायचे आहेत. धुवून नंतर पाण्यामध्ये ठेवा किंवा नाही ठेवलं तरी चालेल. दोन तीन मिनिट मीडियम हीटवरती फिरवून घेऊया. छान गरम झाल्याच्या नंतर आपण काय करायचं आहे, यामध्ये पाणी टाकून आपण छान ह्याला शिजवून घ्यायचं आहे. चला तर गाजर शिजण्यासाठी फार काही वेळ लागत नाही, पाच ते सात मिनिटांमध्ये छान शिजून निघतात. आपण हे मीडियम हीट वरती गाजर छान शिजवल्याच्या नंतर आपण भेटूया. चला आता आपण हे उघडून बघायचं आहे. पाणी ऑलमोस्ट सर्व संपलेलं आहे. गाजर आपले छान शिजलेले आहेत. आता काय करायचं आहे, आपण हे गाजर छान मॅशरनं मॅश करून घ्यायचे आहेत. आता समजलंच असेल की आपण काय करत आहोत. पूर्ण मॅश करून घ्यायचं आहे छानपैकी. हे पूर्ण शिजल्यानंतरच मॅश होऊ शकतं. चालू गॅसवरती करत असल्यामुळे काय होतं, हे खाली लागू शकतं. त्यामुळे थोडंफार पाणी यामध्ये ठेवायचं, त्यानंतर मॅश करायचं. पाव किलो गाजर असतील त्याप्रमाणेच यामध्ये आपण साखर ऍड करायची आहे. आता आपण यामध्ये काय करायचं आहे, साखर टाकायची आहे. तर साखर बघूया आपण किती टाकायची ती. पाव किलो गाजर असेल तर शंभर ग्रॅम तरी कमी कमी साखर टाकावी लागेल, कारण हे गाजर फार गोड नसतात. तर तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे यामध्ये साखर टाकू शकता. पण हे शंभर ग्राम एवढी साखर यामध्ये टाकून घेऊया. चला तर साखर ऑलमोस्ट विरघळली असेल. आता आपण यामध्ये आणखीन एक प्रोसेस करायचं आहे. ते काय आहे चला आपण बघायचं आहे. दूध आहे, ते साधारण पाव लिटर दूध असेल.
वा मस्त. त्याबरोबरच आपण टाकायचा आहे आपला सुका मेवा जे आपण फ्राय करून घेतला होता. त्याबरोबरच टाकायचे आहे वेलची, चार ते पाच वेलची आहे. आता एक छान फिरवून घ्यायचं आहे. सुका मेवा तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे टाकू शकता, किती टाकणार आहात. आता एक झाकण लावून आपण एक छान वाफ काढून घ्यायची आहे. यामुळे काय होईल की आपली साखर छान विरघळली जाईल. ह्याला थोडासा एक तारी असा पाक येईल. चला थोड्या वेळात भेटणारच आहोत आपण. चला मंडळी, आपला पदार्थ हा छानपैकी झालेला आहे. छान खुशबू म्हणजेच सुवास सुगंध छान फिरत आहे, दरवळत आहे घरामध्ये. छान याचं टेक्स्चर मावा टाकल्यासारखं आलेला आहे. दूध कधी फुल क्रीम मिल्क वापरा, यामुळे काय होतं की मलाईमुळे टेक्स्चर छान येतो. चला तर आपण आता गॅस बंद करायचा आहे. एवढंच लिक्विड यामध्ये ठेवायचं आहे. यामुळे काय होईल, खाण्यासाठी थोडे छान लागेल. सर्विंग करायची आहे. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉन क्लिक करा. चला तर आपण आता सर्विंग करायची आहे. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉन क्लिक करा. यामुळे काय होईल, माझे पुढील येणारे व्हिडिओ सर्वात आधी तुमच्यापर्यंत येतील. तसेच युट्यूब, फेसबुक, इंस्टाग्राम, ट्विटर इथं पण फॉलो करायला विसरू नका. चला तर हा इझी झटपट बनणारा. चला तर आपण आता काय करायचं आहे, तसं तर ड्रायफ्रुट्स आपण भरपूर टाकलेले आहेत, तरी पण आपण थोडेसे टाकून घेऊया. यामुळे काय होईल, खाण्याला आणखीन आपल्याला मजा येईल. तर कशी वाटली क्विक recipe, आवडली का? चला तर कशी वाटली क्विक स्वीट recipe, आवडली का? आवडली असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, तसंच शेअर करायला विसरू नका. भेटूच नेक्स्ट recipe सह. तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा आणि सर्वात महत्वाचं हेल्दी राहा. तर हा आपला आहे halawa, gajar halwa.